मदत करा, मदत करा, तुम्ही मदत करा सगळ्यांनी. आपले बंधू आहेत ते. कमॉन वन, चला युवा गोविंद पथक डहाणू सहा थरासाठी सज्ज झालेले आहेत. त्यांना मदत करण्यासाठी युवा गोविंद पथक सज्ज झालेले आहेत, त्यांना धन्यवाद देतो मी. खरोखरच या ठिकाणी आपल्या सहकार्यांना मदत करण्यासाठी सज्ज आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, वा वा, वाजता वाजता
हिमायत तसेच विधानसभा संघटक तानाजी काकडे साहेब, या सगळ्यांनी सगळ्यांच्या कार्याने हे कार्यक्रम झाले. आता युवा गोविंदा पथक याने तिसरी थर पूर्ण केलेली आहे. चौथ्या थरावरती प्रयत्न चालू आहेत. यशस्वी रीती हे थर चालू आहेत. खूप चांगल्या पद्धतीने शिस्तीने आतापर्यंत या पथकाने आपले थर लावून विजयी झालेले आहेत. सहाव्या थरापर्यंत थर चालू आहेत.
सहा थराची सलामी दिलेली आहे. काय वाजवा सगळ्यांनी, अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने सलामी दिलेली आहे. बघा, युवा गोविंद पथक गेल्या नऊ वर्षापासून सतत ते दहीहंडी फोडण्याचा मान मिळवतात आणि यावर्षी आपण बघूया हा मान पुन्हा त्यांना मिळतो किंवा नाही. अत्यंत चांगल्या पद्धतीने, शिस्त पद्धतीने एकाच प्रयत्नामध्ये. चला डीजे लावा, डीजे कमा. सलामी देण्यासाठी सज्ज झालेले आहेत. एक, त्यानंतर दोन, बाकीच्या गोविंद पथकाने जरा जवळ उभं राहायचं आहे. आपले सहकारी मित्र आहेत.
एक, दोन, तीन, चार, पाच. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने श्रीराम गोविंद पथकाने सहा, दोन, चला बाकीच्या पण जवळ या, बाकीच्या गोविंद पथक जवळ जवळ करा. आमचे चंद्रकांत गोरखाना यांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी स्वागत आणि सत्कार होत आहेत. एक, दोन, तीन, चौथा.
कृपया शांत राहा. तिसरा थर चढत आहे, चौथा पवन येत आहे, शांत राहा. जय श्रीराम, हर हर. चल पवन आलेला आहे, चल दरवीर, चल डरू, चल टॉपर आलाय, मनीष येत आहे, सातवा होल्ड करा, सातवा येत आहे, मस्त पवन होल्ड कर, चल डरू आराम हो रे या, चल मस्त होल्ड करा, सातवा उभा राहत आहे, चल मस्त सात थराची गाठ चलावा मारलेला आहे डहाणू युवा गोविंद पथकांनी. चल धरू, तू होल्ड कर, होल्ड कर, होल्ड कर, तू तुझा बॅलन्स आहे पवन. जय श्रीराम, बजरंग बली की जय श्रीराम, गणपती बाप्पा जय श्रीराम, जय श्रीराम, बोल बजरंग, जय श्रीराम, बजरंग बली की गणपती बाप्पा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
धन्यवाद. डहाणू युवा गोविंद पथक. हॅलो, रेडी काकडे साहेब, काकडे साहेब रेडी. एक, सातवा थर. चला रेडी.
दोन, तीन, चार, हा चार. चला, अत्यंत चांगलं शिस्तबद्ध पद्धतीने श्रीराम युवक गोविंदा पथक तीन, चार, पाचव्या जरा हर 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 बोल बजरंग, अरे बोल बजरंग. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच, सहा, सहा. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सातव्या थराची सलामी देण्यासाठी सज्ज आहेत. सातव्या थराचा
ओम साई जय साई ओम बजरंग बली की ओम साई ओम साई. आरामात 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 आरामात.
चला टाळ्या वाजवायचे, सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सात थराची सलामी केलेली आहे. डीजे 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 थांब.